1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याची सक्ती करण्यात आली आहे. तसं नसेल तर वाहनधारकाला दंड हा आकारला जाणार आहे. पण या सगळ्या गडबडीत वाहनधारक नवीन number plate मिळवण्यासाठी बनावट वेबसाईटच्या माध्यमातून सायबर फसवणूक ही होत आहे. ती कशी टाळावी अथवा त्याला कसं बळी पडू नये, HSRP number plate म्हणजे नेमकं काय आणि तिच्या सक्तीमागचं नेमकं कारण काय, ही number plate मिळवण्यासाठीचा अधिकृत मार्ग कोणता, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण पाहताय Bol bindas. 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याची सक्ती करण्यात आली आहे. ही number plate 31 मार्चपर्यंत बसवायची आहे. मुदतीच्या आत number plate बसवली नाही तर मोटर वाहन कायदा 1988 नुसार 1000 रुपयांचा दंड आकारला जाईल असं परिवहन विभागाकडून सांगण्यात आले. त्यासाठी जुन्या वाहनांना नवीन number plate बसवण्यासाठी वाहनधारकांची गडबड सुरू झाली आहे. HSRP number plate म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच काय ते समजून घेऊया. ही एक ॲल्युमिनियमपासून बनवलेली प्लेट असते. या प्लेटच्या डाव्या कोपऱ्यात युनिक लेझरने कोरलेले 10 अंकी पिन असतो आणि त्याच्यावर स्टिकरप्रमाणे दिसणारा होलोग्राम असून त्यावर त्या वाहनाच्या सर्व तपशिलाची नोंद असते. सोबतच सुरक्षिततेचा विचार केला असता रात्रीच्या वेळी number plate स्पष्ट दिसावी यासाठी रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्म देखील या नंबर प्लेटवर असते. आता या नंबर प्लेटची सक्ती का आणि याचा फायदा काय हे पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिली गोष्ट, बनावट number plate तयार करून फसवणाऱ्यांना या माध्यमातून चाप बसणार आहे. सोबतच फॅन्सी number plate, खाडाखोड केलेली number plate यामुळे चोरीला गेलेल्या वाहनांना शोधणं कठीण होत होतं. हे या प्लेटच्या माध्यमातून सोपं जाईल. वाहनाच्या रजिस्ट्रेशन डिटेलसोबत ही प्लेट लिंक असल्यानं वाहन चोरीला गेलं तर साहजिकरित्या ट्रेसही करता येणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने बनवण्यात आलेल्या या नंबर प्लेटला मिळवण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक वेबसाईट आपल्या समोर येतात. वेगवेगळ्या लिंकच्या माध्यमातून आपल्याला आपल्या वाहनाबद्दलची माहिती विचारली जाते आणि काही रकमेची पूर्तताही करावी असं सांगितलं जातं. पण यातून नवीन number plate मिळवण्यापेक्षा आपली फसवणूक होऊ शकते याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून यासाठी अधिकृत नोंदणी कशी करायची याबद्दल आता आपण जाणून घेऊया. यासाठी एक शासकीय वेबसाईट आहे, transport.maharashtra.government.in ही वेबसाईट आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची लिंक दिली आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर उजव्या बाजूला HSRP नावाचा ब्लॉक दिसतो. त्यावर क्लिक केल्यानंतर एक लहान विंडो येते. यामध्ये सर्व कार्यालयाची नावं दिसतात. तुमची गाडी ग्रामीणची असेल आणि सध्या गाडी शहरी भागात असेल तरी शहरातलं कार्यालय निवडून नंबर प्लेटसाठी अप्लाय करता येतं. त्यानंतर आपल्याजवळ असलेल्या RC वरून रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, चेसी नंबर, इंजिन नंबरचे शेवटचे 5 आकडे टाकायचे आणि मोबाईल नंबर टाकायचा.
त्यानंतर कॅप्चा टाकून विंडो पुढे सरकते. या ठिकाणी वाहन ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्या मालकाचं नाव दिसतं. यानंतर शुल्क भरण्यासाठी एक विंडो येते. त्यावर दिलेला QR code scan करून पेमेंट करता येतं. त्यासाठीही वाहनानुसार शुल्क निर्धारित केलं आहे. दुचाकीसाठी 450 अधिक 18% GST म्हणजेच 531 रुपये. चारचाकी आणि जड वाहनांसाठी 745 अधिक 18% GST आणि तीन चाकी वाहनांसाठी 500 अधिक 18% GST असं शुल्क निर्धारित करण्यात आलं आहे. यात नंबर प्लेटची होम डिलिव्हरी हवी असेल तर त्याचं वेगळं शुल्क भरावं लागतं, पण सेंटरवर जाऊन number plate बसवायचे असेल तर कुठलंही शुल्क आकारलं जात नाही. यापेक्षा कोणी जास्त शुल्क घेत असेल तर ती फसवणूक असू शकते. शुल्क भरल्यावर वाहनधारकाच्या मोबाईलवर OTP येतो. तो टाकल्यानंतर होम डिलिव्हरी पाहिजे की सेंटरवर जाऊन number plate बसवायची आहे हे पर्यायाने विचारले जातात आणि आपल्या सोयीनुसार पर्याय निवडायचा. यानंतर number plate बसवण्याची तारीख, वेळ दिली जाते. त्याची पावती तयार होऊन आपल्या रजिस्टर नंबरवर ही पावती पाठवली जाते. कोणाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येत नसेल किंवा काही अडचणी येत असतील तर अशा वाहनधारकांसाठी परिवहन विभागात हेल्प डेस्क तयार करण्यात आला आहे. तिथं जाऊन वाहनधारकांना रजिस्ट्रेशन करता येते, पण यावेळी रजिस्ट्रेशन नंबर गरजेचा असतो. त्यामुळे वाहनाची RC सोबत ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.